ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस एकशे साठ, अध्याय आठवा, अक्षर ब्रह्मयोग। श्री गणेशाय नमः। यः कविं पुराणम अनुशासितारम अणोः अणीयांसं सर्वस्य धातारम अचिंत्यरूपम आदित्यवर्णम तमसः परस्तात् विद्यमानं पुरुषं प्रयाणकाले अचलेन मनसा च भक्त्या च योगबलेन युक्तः सन् भ्रुवोः मध्ये प्राणं सम्यक् आवेश्य अनु अनुस्मरेत् सः तं दिव्यं परम पुरुषम उपैति। जो पुरुष प्रयाणकाली मन निश्चल करून भक्तियुक्त होऊन योगाच्या बलाने दोन्ही भुवयांच्या मध्यभागी प्राणशक्तीला स्थिर करतो आणि सर्वज्ञ, अनादी, सर्वांचा नियंता असलेल्या, सूक्ष्माहून सूक्ष्म अशा, सर्वांचा पोषक असलेल्या, अचिंत्य रूप व सूर्याप्रमाणे तेजस्वी अशा व अज्ञानरूप तमाच्या पलीकडे असलेल्या दिव्य परमपुरुषाचे स्मरण करतो, तो त्या परमपुरुषालाच प्राप्त होतो। जयाचे आकाराविण असणे, जया जन्म ना निमणे, जे आघवेची आघवेपणे देखत असे। जे गगनाहुनी जुने, जे परमाणुहुनी साने, जयाचे सन्निधाने विश्व चळे। जे सर्वाते यया विये, विश्व सर्व जेणे जिये, हेतु जया बिहे अचिंत्य जे। देखे वोळंबा इंगळून चरे, तेजी तिमिर न शिरे, जे दिहाचे अंधारे चर्मचक्षुसी। सुसडा सूर्यकणांच्या राशी, जो नित्य उदो ज्ञानी आसी, अस्तमानाचे जयासी आडनाव नाही। ज्याचे असणे म्हणजे अस्तित्व आकाराशिवाय आहे, म्हणजे जो म्हणजे जो निराकार आहे, ज्याला जन्म वा निमणे म्हणजे मरण वा लय नाही। जे आघवेची म्हणजे सर्व काही व सर्व व्यापक असल्यामुळे सगळे आघवेपणानेच पाहत असते। जे गगनाहूनही जुने म्हणजे प्राचीन आहे, जे परमाणूहूनही साने म्हणजे लहान व सूक्ष्म आहे, ज्याच्या सान्निध्याने सकल विश्वाचे चलनवलन होते। जे यया म्हणजे ह्या सर्वांना विये म्हणजे प्रसवते वा जन्माला घालते, ज्याच्या योगाने हे विश्व जगते, हेतू वा तर्कबुद्धी ज्याला बिहे म्हणजे भीते आणि ज्यामुळे जे अचिंत्य म्हणजे कल्पनेच्या पलीकडे आहे। पहा की वोळंबा म्हणजे वाळवी कधी इंगळू म्हणजे विस्तव खात नाही। ज्ञानाच्या तेजामध्ये कधी तिमिर म्हणजे अज्ञानाचा अंधार शिरत नाही।
जे स्वभावतः ज्ञानप्रकाशाचा दिवस असूनही चर्मचक्षूंना तो अंधारच वाटतो, म्हणजे विषयभोगात मग्न असलेल्या अज्ञानी संसारी जनांना ते दिसत नाही. जे चैतन्य ब्रह्म सुसडा म्हणजे निर्मल अशा सूर्यकणांच्या राशीसारखे आहे, ज्ञानी जनांना जे नित्य ज्ञानाचा उदय करणारे आहे आणि ज्याला अस्तमानाचे आडनाव नाही, म्हणजे ज्याला कदापि अस्त नाही, तया अव्यंग्य वाणे या ब्रह्माते प्रयाणकाले प्राप्ते जो स्थिरावलेनी चित्ते जाणो निस्मरे. बाहेर पद्मासन रचुनी उत्तराभिमुख बैसोनी जीवी सुख सुनी कर्मयोगाचे. आतु मिनलेनी मनोधर्मे स्वरूप प्राप्तीचेनी प्रेमे आपोआप संभ्रमे मिळावया. आकळलेनी योगे मध्यमा मध्यमार्गे अग्निस्थानोनी निगे ब्रह्मरंध्रा. तेथ अचेत चित्ताचा सांगातू आहाच वाणा दिसे मांडतू जेथ प्राणू गगना अंतू संचरे का. प्रयाणकाल प्राप्त झाला असता जो पुरुष त्या अव्यंग स्वरूपाच्या ब्रह्माला जाणून एकाग्र चित्ताने स्मरण करतो, बाह्यांगाची पद्मासनात रचना करून व उत्तराभिमुख बसून कर्मयोगाच्या आचरणाने जीवाला प्राप्त झालेल्या समाधानाचे सुख अंतःकरणात साठवून मनोधर्म आतल्या आत स्वरूप प्राप्तीच्या प्रेमाने एकवटल्याने आपले आपण ब्रह्मास त्वरेने मिळण्यासाठी संपादन केलेल्या अष्टांग योगाने मध्यमा म्हणजे सुषुम्ना नाडीच्या मध्यमार्गाने अग्निस्थानापासून म्हणजे मूलाधारापासून ब्रह्मारंध्राकडे जाण्यासाठी निघतो. जेथे प्राणाचा मूर्ध्नी गगनात संचार वा प्रवेश मूर्ध्नी गगनात संचार वा प्रवेश होतो, तेथे अचेत चित्ताच्या प्राणाशी संग झाल्याचे वरवर दिसते. परी मनाचे स्थैर्य धरिला, भक्तीची या भावना भरला भरला योगबळे आवरला सज्ज होऊन. तो जडा जडा ते विरवितू भ्रूलता माझी संचरतू जैसा घंटानाद लयस्तू घंटेसीच होय. का झाकलिया घटीचा दिवा नेणीजे काय जाहला केव्हा या रीती जो पांडवा देह ठेवी. तो केवळ परब्रह्म जया परमपुरुष ऐसे नाम ते माझे निजधाम होऊन ठाके. परंतु मनाच्या स्थैर्याने धरलेला, भक्तीच्या भावनेने भरलेला आणि योगबलाने मन आवरलेला असा सज्ज होऊन तो प्राणवायू जडा जडा ते म्हणजे चेतन व अचेतन यांना विरवत भ्रूलता माझी म्हणजे भुवयांमध्ये संचार करतो आणि घंटानाद जसा घंटेमध्येच लय पावतो तसा भुवयांमध्येच दोघांचा लय करतो.
अथवा घटाखाली झाकलेला दिवा केव्हा काय झाला म्हणजे विझला हे ज्याप्रमाणे समजत नाही, त्याप्रमाणे हे पांडवा, जो देह ठेवतो म्हणजे ब्रह्मा ब्रह्माकाशात प्राणवायू नेऊन तो आत्मस्वरूपी कधी लीन झाला हे समजू न देता मरणाला प्राप्त होतो, तो पुरुष केवळ परब्रह्म असे त्या असे ज्या परमपुरुषाचे नाम आहे त्या माझ्या निजधामाला येऊन पोहोचतो. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.